अनुसूचित जमाती ST प्रवर्गाचे आरक्षण आमच्या आदिवासी समाजाचे हक्काचे आहे आणि त्यात इतर समाज पण त्यात समावेश करण्यात यावा अशी मागणी करत आहे. मात्र त्यांना आम्ही आमच्या हक्काच्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणात घुसखोरी करू देणार नाही. या व इतर मागण्यासाठी सोयगाव येथे आदिवासी बांधव व महिला मोठ्या संख्येने एकवटल्या होत्या. यावेळी विविध आदिवासी संघटना सहभागी झाल्या होत्या. आदिवासी जन आक्रोश मोर्चाला सोयगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून सुरुवात झाली. सोयगाव तहसील येथे आदिवासी बांधवांच्या विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले व जन आक्रोश मोर्चाची सांगता करण्यात आली. बघूयात जन आक्रोश मोर्चात आदिवासी बांधवांनी काय प्रतिक्रिया दिली ती.
या मोर्चाची मूळ मागणी आहे की राज्यामध्ये धनगर समाज आणि वंजारी समाज हा एसटीचं आरक्षण मागू इच्छितो, परंतु याच्या मागे जर आपण बघितलं तर जातीयमध्ये तेढ निर्माण करण्याचं काही राजकीय पक्ष हे काम करत आहे. त्यांना पाठबळ देण्यासाठी काही राज्यातीलच सत्ताधारी पक्षाचे आमदार खासदार त्यांना सपोर्ट करत आहेत. त्यांच्या विरोधात आम्ही आज मोर्चा करीत आहोत. याच्या दृष्टीने जर बघायला गेलं तर कायद्याच्या दृष्टीने असो किंवा भारतीय संविधानाच्या चौकटीत बसून जर आरक्षण मिळत असेल तर देण्यास काही हरकत नाहीये, परंतु ते मिळतच नाहीये तरी सुद्धा आपण मागणी करत आहात, ही अत्यंत चुकीची मागणी आहे. याबाबत आमचा जन आक्रोश मोर्चा आज सोयगावला आहे.
धनगर समाज व बंजारा समाज हे आमच्या अनुसूचित जमातीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहे. कदाचित आम्ही हे मान्य करणार नाही. आणि हायकोर्टाने सुद्धा मागच्या वर्षाला आदेश दिला आहे का धनगर समाजाला आरक्षण या सूचीमध्ये नाही, तरी हे मागण्याचा प्रयत्न करत आहे आणि गावोगावी भांडण लावण्याचे प्रयत्न करत आहे. कदाचित आदिवासी समाज हे सहन करणार नाही. मी देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की हे भानगडी लावण्याचे काम बंद करा, अन्यथा तुमची गाठ आदिवासी बांधवाशी आहे. आम्ही रेल रोको आंदोलन करणार पुढे.
आदिवासीचं आरक्षण बंजारा समाजाला देऊन पाहत आहे सरकार. या सरकारनं आपल्या आपल्या मतदारसंघातील टक्केवारीनुसार बंजारा समाजाचं टक्केवारीनुसार आरक्षण देण्याचं काम सुरू केलं आहे आणि प्रत्येक आमदारांना आपल्या आपल्या वतीनं आरक्षण समाजाच्या वतीनं सरकारला निवेदन दिलं आहे की बंजारा समाजाला आरक्षण द्यायचं आदिवासीच्या कोट्यामधून. परंतु मी असं सरकारला सांगू इच्छितो की 11% आरक्षण विभक्त भटक्या जमातीला दिलेलं आहे. त्यामुळे आम्हाला आदिवासी जमातीला 48 जाती असून त्या जमातीमध्ये फक्त 60% आरक्षण आहे आणि त्या 60% मधून जर ते आमच्यामधून हा आरक्षण हिसकून घेण्याचा प्रयत्न करत असेल तर आमच्या आदिवासी बांधवांच्या काय पदरात पडेल? त्यासाठी हे जे सरकार आहे हे आमच्या सरकार आदिवासींच्या विरोधात असून त्यांना धडा शिकवण्यासाठी आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.
आज आमचा जो उलगुलान जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी आहे सोयगावमध्ये, तर हा मोर्चा धनगर आणि बंजारा यांना हे सरकार जे गाजर दाखवण्याचं काम करत आहे, तर त्याच्या विरोधामध्ये आमचा मोर्चा आहे. कारण बाबासाहेबांना जे घटनेमध्ये लिहून ठेवलेलं आहे, 45 कॅटेगरीला जे आज सवलती आहे, त्या 45 कॅटेगरीमध्ये हे धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल, हे अजिबात यांचं घुसखोरी होऊ शकत नाही. बाबासाहेबाच्या घटनेमध्ये हे तरतूद नाही आहे. परंतु हे जे सरकार आहे, हे जे जातीवादी सरकार आहे, हे आमच्या आदिवासींच्या विरोधामध्ये हे सरकार आहे आणि ते कुठेतरी त्यांना गाजर दाखवून दोन्ही समाजामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करत आहे.
गाव माझा न्यूजकरिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.